बाळासाहेब विरोधी पक्षांना आंदोलन करण्याचा अधिकार असतो परंतु विरोधी पक्ष आता सरकारच्या विरोधात आता राज्यभर आंदोलन करत आहेत आणि मग त्याच्या विरोधात सत्ताधारी पक्ष भाजप आंदोलन करत आहे हे योग्य वाटतं का सत्ताधारी पक्षांना त्यांच्या विरोधात आंदोलन करणं असं पाहिला नाही सत्ताधारी प सत्ताधारी पक्ष स्वतःच्याच विरोधात आंदोलन करतोय कारण का सत्ता तुमचीच आहे दाखवण्यासाठी आम्ही विरोधी पक्षाच्या विरोधात करतो आहे खऱ्या अर्थाने तुम्हीच त्यांच्या याच्यामध्ये करताय आणि हे जरी जात असलं तरी सांगलीमध्ये देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार एका व्यासपीठावरती आहेत प्रश्न छत्रपती शिवाजी प्रकरणात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही माफी मागितली विरोधी पक्षाकडून आंदोलन होते ते राजकारण होते सगळ्यात महत्वाचं म्हणजे गृहमंत्र्यांनी अजून माफी मागितलेली नाही आणि माझं सगळं म्हणणं असं आहे की तो पडला की पाडला याची चौकशी हो झाली पाहिजे हे मी नुसते मातीवरती रचलेल्या पुतळ्यांचे म्हणजे तो शिवाजी महाराज असतील शाहू महाराज असेल महात्मा फुले असतील बाबासाहेब असतील यांची उद्घाटनं केलेली आहेत ना पण ते कधीच पडले नाहीत तेथे उलट मातीचे होते प्लॅस्टिकचे होते त्याच्यानंतर आपलं प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे होते पंचेचाळीस किलोमीटर हवा आली ना तरी ते पडले नाहीत ना आणि हा धातूचा पडला म्हणून माझं म्हणणं आहे पडला की पाडला